विरोधी पक्षनेते ambadas danve यांची पैठण तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना खासदार संदिपान भुमरे व सुपुत्र विलास भुमरे यांना न घाबरण्याची सूचना. पैठण तालुक्याचे संदिपान भुमरे आमदार नाहीयेत, तसेच या मतदारसंघाचे खासदारही नाहीयेत, त्यामुळे त्यांचा दबाव तंत्राला घाबरण्याची कसलीही गरज नसल्याची सूचना विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना केली आहे. शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते ambadas danve यांच्या शिवसंकल्प मोहिमेस पैठण येथून गुरुवारी सुरुवात करण्यात आली. पैठण विधानसभा मतदारसंघातील आडूळ व पाचोड जिल्हा परिषद विभागाच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांची दानवे यांनी बैठक घेतली. विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी पैठण तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना खासदार संदिपान भुमरे व सुपुत्र विलास भुमरे यांना न घाबरण्याच्या सूचना दिल्यात. पैठण तालुक्याचे संदिपान भुमरे आमदार नाहीयेत, तसेच या मतदारसंघाचे ते खासदारही नाहीये, त्यामुळे त्यांना जनता दरबार घेण्यात कसलाही अधिकार नाहीये, म्हणून त्यांच्या दबाव तंत्राला घाबरण्याची कसलीही गरज नसल्याची सूचना दानवे यांनी तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना केली आहे. संभाजीनगरातील पैठण विधानसभा मतदारसंघातील आडूळ व पाचोड जिल्हा परिषद विभागांच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांची आज बैठक घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ताकदीने लढण्यास तसेच शिवसेनेच्या सुवर्णकाळात असलेल्या संघटनेप्रमाणे पुन्हा नव्याने संघटनात्मक बांधणी मजबूत करण्याची यावेळी सूचना केली. याप्रसंगी जिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, उपजिल्हा प्रमुख अंकुश रंधे, दत्ता गोरडे, संतोष जेजूरकर, तालुका प्रमुख मनोज पेरे, विधानसभा संघटक बद्रीनाथ भुमरे, अक्षय शिसोदे, शहर संघटक सचिन तायडे, जिल्हा युवा अधिकारी शुभम पिवळ, महिला आघाडी जिल्हा संघटिका राखीताई परदेशी व तस्लीम शेख उपस्थित होते.
आपल्या बाजूचा आहे. मी अधिकाऱ्यांनाही सांगतो, इतक्या दिवस झालं ठीक आहे, पण आता या मतदारसंघाच्या आमदारांनी राजीनामा दिलेला आहे. या मतदारसंघात खासदार डॉक्टर कल्याणराव काळे आहेत. हे सगळ्यात आधी अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. कोणी जनता दरबार घेत असेल तर त्याचं व्हिडिओ शूटिंग करा, या अधिकाऱ्याला खात्री आणा नाही, व्हिडिओ शूट करा, व्हिडिओ काही गरज नाही निदर्शन, व्हिडिओ शूट करा, माझ्याकडे पाठवा, मी बरोबर कलेक्टरला आणि वरती महसूल विभागाच्या सेक्रेटरीला फोन करतो, तक्रार करतो, कोण जातं जनता दरबाराला विलास भुमरेच्या ते आपण बघू. फक्त यांनी जाऊन दाखवा, असं माझा चॅलेंज आहे त्यांच्यासाठी. तुम्ही पण जायचं त्या पंचायत समितीत. आणि कोण अधिकारी जनता दरबार कोणत्या अधिकाऱ्यात घेतो जरा आपण अधिकाऱ्यांना विचारू ना. आता तर बॉडी नाही आहे ना, तेव्हा खरं तर चेअरमनची सभापतीची व्हिडिओ कोण आहे, काय नाव तुमचं ताई? हां, एक लक्षात ठेवा, मी सांगतो की सभापतीचं दालन आहे ना, त्याला कुलूप लावून ठेवा, उपसभापतीच्या दालनाला कुलूप लावून ठेवा. का ठेवलेलं आहे कोणासाठी ते वापर? हां, आणि हा जनता दरबार वगैरे तुमच्या इथं चालला नाही पाहिजे. जनता सगळी तुमच्या दृष्टीनं, नाही तर तुम्ही अडचणीत याल, बाकीचे जनता दरबार त्याला काही होणार नाही, लक्षात ठेवा.
एवढंच मी सांगतो. मी तहसीलदारांना सांगतो, मी आत्ता नाही, मला ते माहिती नव्हतं, परंतु मला बऱ्याच दिवसानं की इथं वाळू वाळू वाळूच्या विषयात पहिली गोष्ट तर माझं स्पष्ट मत आहे, गोदावरी म्हणजे गंगा आपण हिला म्हणतो, हिचा उपसा म्हणजे हिच्या पोटात पोट आपण खराब करतो, त्याच्यामुळे अनेक प्रश्न निर्माण होतात. बरं ठीक आहे, सगळ्या दुनियेत होतं, तुम्ही नाथ मंदिराच्या मागे करू लागले, बरोबर का नाही? मी त्या दिवशी त्या आपेगावला गेलो होतो, मागे पाहिलं त्या मंदिरातून तर दिवसा ढवळ्या मोठे मोठे क्रेन लावून उपसा चालू आहे तहसीलदार साहेब. हा, मी आता चोरी लपी एखादा समजू शकतो, रात्री बेरात्री दिवसा ढवळ्या गाड्या लागतात, दिवसा ढवळ्या सगळ्या गोष्टी, तुम्हाला काय? हा, मी काय म्हणतो, तुम्ही अडवत का नाही? दत्ता, अडवत का नाही तुम्ही? मग अडवा. मी काय म्हणतो, एक दिवस अशा गाड्या अडवायची मोहीम सुरू करा, होऊन जाऊ द्या. मी पण येतो तुमच्यासोबत, मी पण येतो तुमच्यासोबत. कधी करता सांगा, मग कशी गाडी जाते भाऊ, कोणाची जाते भाऊ? हा
परमिशन दिली ना, घरापासून सेल सुद्धा होणार नाही.
हा,
तहसीलदार आणि त्यांचे जे अधिकारी खालचे कारकून सकट यांनी जर परमिशन दिली नाही वाळूवाल्याला, तर यांच्या घरापासून सेल सुद्धा होणार नाही वाहन.
मी ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी काय सांगतो ते ऐका.
गाड्या अडवायचा विषयच नाही. जर यांनी परमिशन दिली गाड्या जाणारच नाही रोडला.
उद्या तुम्ही या पैठणमध्ये उद्यापासून दररोज एका रस्त्यावर रस्ता रोको करा, वाळू जाऊ द्यायची नाही, वाळू होऊन जाऊ द्या ना.